की जय. असो इकडे बिभीषण सूर्यसुतासी बोले वचन, मने राक्षस पर्वत आणून रामावरी टाकतील.
सज्जनो मायबापो असं म्हणले इकडं सूर्यसूत बरं काय म्हणजे सूर्याचा मुलगा म्हणजे त्या ठिकाणी मायबापो असो इकडे बिभीषण सूर्यसुताशी बोले वचन. बिभीषण राजा असणार त्या सुताला म्हणजे त्या राजा सुग्रीवाला असणार, राजा सुग्रीवाला बोलू लागलेले आहे. काय बोलालेत मायबापो हो, तर म्हणे राक्षस पर्वत आणून राघवावरी टाकती. बघा मायबापो हो, काय विचार आहे. अहो याचा विचार जर बारकाईनं चिंतन केलं तर फार सखोल आहे महाराज. बिभीषण असणारा राजा सुग्रीवाकडे गेले, राजा सुग्रीवाला विनंती कराले. आता सर्पजाळामध्ये हे सगळे लोक पडलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी विचार करून म्हणालेला आहे बाबा हे राक्षस लोक आहेत, कपटी आहेत, आणि मग मोठ्यांदा एखादा जर पर्वत आणून रामावर टाकलं तर कसं होईल बरं काय. अशा प्रकारचा विचार असणारा मायबाप हो राजा सुग्रीवाला बिभीषण राजा देऊ लागलेला आहे. जेणेकरून हे देह कशासाठी आहे तर देवासाठी आहे बरं काय. देह दिला गोमटा, ते कशासाठी तर भजनासाठी दिलेला आहे महाराज, देवाच्या कार्यासाठी दिलेला आहे. हा मानवाचा देह म्हणजे केवळ भगवंताच्या कार्यासाठी आहे बरं काय. पण तुम्ही आम्ही असणारा आम्ही भगवंताला विसरल्या आणि कोण्यातरी आडमार्गाने जाऊ लागल्या, म्हणून रामकथा ऐकायचं असते महाराज. बोला.
उदय पावे जव गबस्ती तवजन कराव्या दोन्ही मूर्ती, बोल बोलता श्रुस्त्रवती रावण ते द्वा.
सज्जनो मायबापो सूर्य निघाल्यावर त्या ठिकाणी सूर्य निघेपर्यंत असणारं त्या दोन्ही मूर्तीला असणारं त्या ठिकाणी संरक्षण करावं बरं काय, आणि सूर्य निघेपर्यंत असणारं सांभाळ करावं एवढं असणारं त्या ठिकाणी बोलला आणि डोळ्यावाटा असणारे अश्रू गळू लागले, दुःख असणारं व्यक्त करू लागले मायबाप हो. अजून काय करते बोला महाराज.
मग जिवंत होते जे वानर ती पुच्छ मंडप करुणी सत्वर, दोन्ही स्वरूप सुकुमार रक्षिती ते वांतरी.
सज्जन हो मायबाप जे काही वानेर लोक असणारे जिवंत होते ते असणारे त्या ठिकाणी जवळ आले आणि त्या रामलक्ष्मणाचं संरक्षण करालेत बरं काय. देह जावो आत्वा राहो पांडुरंगी दरड भावो. देह गेला तर हरकत नाही, पण देवाचं संरक्षण झालं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आम्ही काय करावं महाराज, तर या जन्माला आणल्यावर या माणसाच्या योनीत आल्यावर हा देह असणारा त्या ठिकाणी भगवंताच्या कार्यात घालावं. आणि म्हणून भगवंताच्या कार्यात घातल्यावर या देहाचं हित होते महाराज. देह नाशिवंत आहे आणि म्हणून या नाशिवंत देहाचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता रात्रंदिवस असणारं भगवंताचं चिंतन करावं. आणि म्हणून हे सगळे वानर लोक जे काही जिवंत होते ते वानर लोक असणारं त्या ठिकाणी त्या रामचंद्र प्रभू आणि लक्ष्मणाचं संरक्षण कराले महाराज. रात्रीची वेळ आहे बोला.
की पुच्छ पेटी करुण ब्रह्मांदी देवाचे देवार्चन, वानर बैसले साठवून सबोते सद्गद.
सज्जनो मायबापो की पुच्छ पेटी करून ब्रह्मादी देवाचे देवता अर्चन, शेपटाची पेटी केलेत मायबापो. शेपटानं असणार त्या ठिकाणी गोल असणारा वेढा घातलेत बरं काय. देवताचं देवता अर्चन आहे ब्रह्मदेवाचं मायबापो, आणि त्या भगवंताचं संरक्षण करण्यासाठी हे वानर लोक बसलेले आहेत बरं का. एवढा भाव, एवढं प्रेम त्या वानर लोकांचं भगवान रामचंद्र प्रभूकडे होतं महाराज. आणि म्हणून भगवान परमात्मा असणारे माणसाचा सहाय्य घेतले नाहीत तर वानराचं घेतलेत महाराज, आहे की नाही. माणसाच्या जवळ असणारे त्या ठिकाणी कोणाचा सहारा घेतले नाही पण देव असणारे वानराचा सहारा घेतलेत. आणि म्हणून तुम्हा आम्हाला हे कळावं आणि तुम्ही आम्ही असणारं त्या ठिकाणी भगवंताकडे जावं, भगवंताच्या कार्यामध्ये तल्लीन व्हावं, याच्याकरता रामायण असते मायबाप हो. बोला.
सूर्यवंश मंडन दशरथ त्याचे मत पुण्याचा पर्वत तो वानोरेष्टुनी बहुत चित्ताक्रात वैसले.
सज्जनो मायबापो, सूर्यवंशाचं मंडन असणारा राजा दशरथाचा मुलगा असणारा महापेरू असणारा महापर्वत असणारा तो म्हणजे रामचंद्र प्रभू बर काय. आणि तो असणारा त्या ठिकाणी मायबापो पडलेला आहे सर्पजाळात. आणि म्हणून सर्व वानर लोक असणारे चिंताक्रांत झालेत. सगळ्या वानर लोकांना दुःख झालंय आणि एकाही चेहऱ्यावर असणारा उल्हास नव्हता. अशा प्रकारची असणारी अवस्था झालेली आहे. बोला.
मारुती बिभीषण रण शोधित तो महावीर पडले बहुत एक नेत्र उघडून पुसत बिभीषणा प्रती ते काळे.
सज्जनो माबापो, मारुती आणि बिभीषण रण शोधू लागले. महामहावीर असणारे तिथं पडलेले होते आणि एक वानर असणारे डोळे उघडले आणि डोळे उघडून बिभीषणाला विचाराले. बघा मायबापो, हाल अपेष्टा झाली, मरण मुखात आहे, मरते की काय अशी त्या वानराची अवस्था आहे. आणि त्यानं डोळे उघडले आणि त्यानं डोळे उघडून काय विचारलंय पुढच्या वयीत आहे का मायबापो.
म्हणती या चराचराचे जीवन तो सुखी आहे की रघुनंदन सद्गत होऊन बिभीषण मने चिंतन करावी.
बघा मायबापो, मरण मुखात पडलेले वानर म्हणाले, म्हणती या चराचराचे जीवन, या ब्रह्मांडातल्या चराचराचं जीवन असणारा भगवान परमात्मा असणारा तो सुखी आहे की रघुनंदन. आपल्या देहाचा विचार केलाय काय महाराज? आपलं मरण असणारा विचार केलाय काय? मी मरणाच्या अवस्थेत आहे याचा विचार केलाय काय? आम्हाला नकरस लेट झालं तर आम्ही विचार करते मायबापो, पण एवढा मोठा असणारा तो वानेर, एवढा दुःखी असणारा वानेर, आणि तो म्हणत आहे की या जगाचं जीवन, या चराचराचं जीवन असणारा भगवान परमात्मा सुखी आहे का? बघा मायबापो. आणि सद्गत झालं बिभीषण, आणि सद्गत होऊन बिभीषण असणारा त्या ठिकाणी बोलाले. काय बोलते मायबापो पुढच्या वयीत महाराज बोला.
तो गाये जामवंत योळत बिभीषणासी जवळी बोलवित पुशेष माये की रघुनाथ पुराण पुरुष जगदात्मा.
तो धावे जांबुवंत विवळत बरं का. जांबुवंत म्हणजे वयोवृद्ध असलेला प्राणी आहे महाराज. सगळ्यात मोठा म्हणजे त्या वानर असोलामध्ये जांबुवंत आहे आणि तो असणारा जांबुवंत असणारा मायबाप विवळ झालेला आहे. बिभीषणाकडे असणारा त्या ठिकाणी जवळ बोलून घेतलं बिभीषणाला आणि क्षमा आलिंगन देऊन त्या ठिकाणी पुराण पुरुष जगदात्मा, पुरातन काळापासून असलेला भगवान परमात्मा जगाचा असणारा आत्मा असणारा, आणि असा तो भगवान परमात्मा, त्या भगवान परमात्म्याबद्दल असणार त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे महाराज. बोला.
सुंदत सुंदोनी सांगे विभीषण, नागापासी बांधिले दोघे जण. तो मूर्छना सावरुणी सुषेण, नेत्र उघडले बोलत.
सज्जनो मायबापो, स्पंद स्पंदून असणार त्या ठिकाणी बिभीषण सांगू लागलेला आहे. कोणाला सांगायलंय तर मूर्छना पडलेला हा सर्पजाळामध्ये असणार कोण पडलेला आहे? राम लक्ष्मण. दुःख होऊ लागलं महाराज, कारण सुषेण वैद्यराजनं विचारले. त्या काळाचे सुषेण वैद्यराज म्हणजे डॉक्टर होते मायबापो, आणि डॉक्टरला दुःख सांगणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून सर्पास्त्र त्या ठिकाणी टाकलेले आहे आणि त्या सर्पजाळामध्ये हे राम लक्ष्मण पडलेले आहेत. दुःखात असणारे सांगू लागले. आणि मग ते ऐकिल्या ऐकिल्या बघा ते सुषेण वैद्यराज असणारे उठले मायबापो. त्याला सुद्धा सर्पजाळानं पडला, सर्पास्त्र पडलेला होता, पण मालक दुःखी आहे. बघा माय काय विचार आहे महाराज, किती प्रेम देवावर कराले. त्या प्रेमाचं काही अंत आहे का? त्या प्रेमाचं जर त्या ठिकाणी आपण गणना करतो म्हणलं तर करता येते का महाराज? करता येईना. आणि म्हणून आपलं दुःख आहे तरी ते दुःख दूर केलंय. आणि सुषेण वैद्यराज म्हणजे ते डॉक्टर उठलंय आणि उठून काय केलंय महाराज? बोला.
म्हणे द्रोणाचळे औषधे बहुत, जरी कोणी आणील बळवंत, तरी राम सौमित्रा सहित दळावघे अट उठविन.
आणि मग त्या ठिकाणी सुषेण वैद्यराज म्हणू लागले, म्हणे द्रोणांचळी औषधी बहुता. बाबा द्रोणागिरी नावाचा एक पर्वत आहे आणि तिथं असणारा अमृतवेली औषधी आहे. तिथं शल्य आणि विशल्य नावाची वस्तू आहे, औषध आहे, अमृत संजीवनी म्हणतात तिला. आणि म्हणून ते जर कोणी इथं आणलं बळवंत असणारा तर मग मात्र त्या ठिकाणी राम सौमित्राला सहज असणारा उठविल बरं काय, असं सुषेण वैद्यराज असणारे बोलू लागलेले आहे.
मग बोले विभीषण, ऐसा बळी आहे कोण, रात्री माझी जाऊन औषधे येते आणील.
आणि मग बिभीषणानं म्हणलं, बाबा अशा प्रकारचा बलवंत कोण आहे ज्यानं रात्रीमध्ये जाईल द्रोणांचळ पर्वत आणाया, बरं काय, 4440 कोट लांबी रुंदीचा आहे आणि तिथं जाईल कवा आणि येईल कवा, अशा प्रकारचा बलवंत कोण आहे असा विचार असणारा त्या ठिकाणी बिभीषण करू लागलेला आहे.
जामवंत बोले वचन, एक सीता शोकारण, त्या वाचून गिरी द्रोण आणू कोणी शकेना.
आता जांबुवंतानं बोलायला सुरुवात केलं, म्हणले महाराज ऐका, एक सीता शोक हरण, सीता मातेला रामाचा शोक लागलेला हरण करणारा म्हणजे मारुतीराया. त्या मारुतीरायाशिवाय दुसरा कोणी ते पर्वत आणू शकणार नाही, मारुतीरायाच आणू शकतात. कारण मारुतीरायानं त्या 100 योजन समुद्राचं उल्लंघन करून गेलेलं होतं आणि म्हणून जामवंतानं असणारं बघितलं होतं स्वतःच्या नजरेनं, आणि म्हणून जामवंत असणारा तिथं गवाही साक्षी देऊ लागलेला आहे. बोला.
मग सुसेना आणि जामवंत विभीषण त्यास हाती धरित, श्रीरामापाशी बोलत बोलत येते झाले ते द्वा.
सज्जनो मायबापो, मग सुषेण आणि जांबवंत असणारा बिभीषण असणारा एकमेकाचे हात धरले आणि बोलत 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 रामचंद्र प्रभूकडे आले. तिथं येऊन काय करतात बोला महाराज.
तवरण शोधून हनुमंत तोही तिकडून आला त्वरित, या उपरी किष्किंधानाथ बोलता झाला ते काळी.
मग मात्र राम सुमित्रा सगळं त्या ठिकाणी तवर रण शोधून हनुमंत रणाचा असणारं सगळं शोध घेतलंय आणि तिकून असणारं मायबाप हो मारुतीरायाची सवारी आली बरं काय. किष्किंधाकांत म्हणजे राजा सुग्रीव तिथं आलाय आणि तिथं जवळ येऊन असणारं काय म्हणाले महाराज बोला.
म्हणे राम सुमित्रासी उचलून जा तुम्ही किष्किंधेसी घेऊन, मी रावणास कुळी मारून घेईन येईन जानकी.
सज्जनो मायबाप मारुतीराया काय म्हणाले ता तुम्ही एक काम करा म्हणले, तुम्ही रामाला आणि लक्ष्मणाला उचला आणि किष्किंधा नगरीला जा, मी एकटा असणार त्या ठिकाणी लंकेत जातो आणि रावणाला मारतो, कुंभकर्णाला मारतो, सगळ्या लोकांना राक्षस लोकांना मारतो आणि सीतामातेला घेऊन येतो म्हणाले. किती मोठा विचार आहे महाराज मारुतीरायाचा, एकटा एकच मी सगळं कार्य करतो म्हणाले. बोला महाराज.
राजस्थापिन बिभीषण बंदीचे सोडविन सुरगण, राहू मी आणि वायुनंदन सर्वी परतून जावे आता.
आता तुम्ही काय करा, सगळेजण परतून जा बर काय. मी राज्यस्थापनावर कोणाला बसेल तर राजा बिभीषणाला आणि बंदीच्या देवलोकाला बंदीशाळेतून सोडवेल बर काय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्याला चिंता करायची गरज नाही, तुम्ही सगळेजण आपापला असणार त्या राम लक्ष्मणाला घ्या, भगवंताला घ्या आणि किष्किंधा नगरीला जा, सुखाने राहा तिथं, तुम्ही चिंताच करू नका. बघा माय बापू, तुम्ही आम्ही असं म्हणताय का, तुम्ही आम्ही सुद्धा अशा प्रकारचा विचार करावं. आपण सुद्धा म्हणावं बाबा तुम्ही असणार घरी जा, मी शेताकडं सगळं काम करून येतो, है की नाही. लेकरू म्हणलं का महाराज हे रामायण ऐकायचं असते आणि रामायण आचरणात आणायचं असते मायबापो, म्हणून रामायण ऐकलं की आपल्या जीवाचं हित होते. बोला.
तेव्हा आकाशी वदे देव आणि आता चिवटेल चाप पाणी, नेत्र उघडले ते क्षणी अयोध्या दिसे सत्वर.
वा. सज्जनो मायबापो आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना. आणि त्यावेळेस आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीमध्ये सांगितलं की बाबा तुम्ही सगळेजण चिंता करू नका, आताची उठील रघुनाथ, भगवान परमात्मा लगेच्या लगे आता उठतील बर काय. एवढा आकाशवाणी झाल्या झाल्या लगेच्या लगे रामचंद्र प्रभून डोळे उघडलं आणि डोळे उघडल्यावर काय होते ऐका महाराज.
भोवते पाये राघवेस तो निकट बैसले निजदास, मानस वेष्टुनी राजहंस बैसती जैसे प्रीतीने.
सज्जनो माबापो भोवताल असणारे रामचंद्र प्रभू बघले तर सर्व वानर लोक असणारे भोवताल होते महाराज. मानव सरोवर बघून त्या ठिकाणी राजहंस पक्षी ज्याप्रमाणे येतात तशा प्रकारची अवस्था त्या सुवळाचल पर्वताच्या पायथ्याला झालेली आहे. आणि म्हणून रामचंद्र प्रभू उठले आणि मग तिथं गर्जना झाली, राजा रामचंद्र भगवान की जय, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे.
भगवान की जय. की कमळ वेष्टीत भरमरा की आहे वेष्टीत मलयागर, की दिव्य मुक्ता भोवते चतुर परीक्षक जेवी मिळती.
सज्जनो माबापो कमळ वेष्टीत जसं भ्रमर राहते किंवा आई वेष्टीत असणारं मलयागर असते किंवा दिव्य मुक्ताहारासोबत चतुर असणारा परीक्षक त्या दिव्य मुक्ताहाराची परीक्षा घेते, तशा प्रकारचं असणारं रामचंद्र प्रभूच्या भोवताल हे सगळे वानर लोक होते महाराज. बोला.
आसो सुग्रीवास म्हणे रघुनंदन, बारे तू आपला दळभार घेऊन, किष्किंधेसी जाय परतून येते दोघे राहू आम्ही.
आणि मग असणार त्या ठिकाणी रामचंद्र प्रभू पडूनच होते, पडून होऊन त्या ठिकाणी बोलू लागले, बाबा राजा सुग्रीवा, तू तुझा दरबार घेऊन किष्किंधेला निघून जा, मी आणि माझा लक्ष्मण इथं राहत्यावर काय. अशा प्रकारचं बोलल्यावर जावं वाटते का महाराज? मालकानं म्हणले दुःख आहे मालकावर, आणि मालक म्हणाले बाईला तू चिंता करू नको, तुझं तू माहेरा जाय, आता मज कर मजासोबत. तर ते पतिव्रता मातेला किती दुःख होईल महाराज. त्या मातेला असणारे हे गोष्टी योग्य वाटतात काय? वाटत नाहीत महाराज. आणि तशा प्रकारचा असणारं त्या ठिकाणी राजा किष्किंधेचा राजा म्हणजे सुग्रीव, राजा सुग्रीवाला रामचंद्र प्रभू म्हणाले तर ऐक राजा, तू हे वानर लोकांचा दरबार घे, सगळ्या लोकांना घे, किष्किंधाला निघून जा, मला आणि माझ्या भावाला इथं सोड. अजून काय म्हणले महाराज बोला.
ऐसे उदास बोले रघुनाथ सर्वासे आले अश्रुपात. सुग्रीव सद्गत बोलत म्हणे विपरीत केवी घडे.
आणि अशा प्रकारचं उदासवर्तीचं असणारं रामचंद्र प्रभू बोलल्यावर राजा सुग्रीवाला अतिशय दुःख झालं. सर्व वानर लोक असणारे डोळ्यावाटा अश्रू पडू लागले आणि अश्रू गळत त्या ठिकाणी म्हणू लागले, अशा प्रकारचं विपरीत केवी घडू, कल्पांती घडणार नाही असं असणारं वानर लोक बोलू लागलेले आहेत.
सांडून या दिनपती किरणे कोणीकडे जाती, कनका वेगळी कांती कल्पांती नवेची.
सज्जनो माबापो, भगवान परमात्म्याला म्हणाले तर सोन्याच्या वेगळी त्याची कांती होईल का? सूर्याला सोडून देऊन त्याचे किरण बाजूला जातील का देवा? जाणार नाही. तू आमचा सूर्य आहेस, आम्ही तुझे किरण आहात. तू आमचं सोनं आहेस, आम्ही तुझी कांती आहात. आणि म्हणून तुझा आणि आमचा संबंध कधी वेगळा होणारच नाही. अशा प्रकारचं वानर लोक असणारे त्या भगवान परमात्म्याला विनंती करून बोलू लागलेले आहेत.
घटास मरतिका सांडून कोणीकडे राहील भिन्न, पटास तंतु त्यागून वेगळा नव्हेच सर्वता.
सज्जनो, त्या घटाला मर्तिका सांडून बाजूला जाते काय? आणि या कपड्याला असणारं तंतू बाजूला सोडून बाजूला जाते का? जात नाही. तशा प्रकारची अवस्था महाराज बोला.
लहरी सागरासी सांडुनी काय बसतील कानणी, तुझ सांडून चाप पाणी आम्ही केवी रावे.
वा सज्जनो मायबापो, सागराची लहर सागराला सोडून वनामध्ये जाते का? जात नाही. तशा प्रकारचं भगवंत आम्ही तुला सोडून जाणार नाही असं असणार या ठिकाणी बोलू लागलेलं आहे.
बिभीषण म्हणे अयोध्यापती जरी तम कुपे पडेल गबस्ती, शेषही सांडेल जगती परी सामर्थ्य तुझे उणे आहे.
सज्जनो मायबापो, राजा बिभीषण म्हणू लागला, तळम कुपामध्ये असणारं सूर्य पडल, अंधाराच्या सागरामध्ये सूर्य जाऊन पडल, तरी पण आम्ही तुला सोडून जाणार नाही, बरं काय कल्पांती घडणार नाही. अशा प्रकारचं राजा बिभीषण भगवान परमात्म्याला असणारे बोलू लागलेले आहेत. महाराज बोला.
रसेन बोलसी मात जेन मानी तीरण पंडित, तो नवल वर्तले अद्भुत वायू गुप्तपणे पयाला.
सज्जनो मायबापो, रसेविन बोली ती मात जेन मानती रण पंडित. रस असणार त्या ठिकाणी नाही गेल्यावर रण पंडिताला गोड लागते का? लागत नाही. तशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी वारा आलंय आणि ते वारा असणार गुप्त येऊन काय म्हणाले भगवंताच्या कानात बोला महाराज.
सीतावल्लभाचे करणी गरुड मंत्र गेला सांगुनी, रघुवीरे जपताच ते क्षणी सुपर्ण वेगे धाविनला.
सज्जनो मायबापो, सीतामातेचा पतिदेव म्हणजे रामचंद्र प्रभू. रामचंद्र प्रभूच्या कानात पांचाळ सर, गरुडानं असणार त्या ठिकाणी मंत्र टाकलंय आणि टाकल्या टाकल्या त्या ठिकाणी मायबाप होत्या वायू वाऱ्यानं. आणि मग गरुड मंत्राचा जप कोण केलंय तर रामचंद्र प्रभू केल्यावर काय झालं महाराज बोला.
जैसे अंगी केसामुप तैसे रामासी जडले सर्प, तो विष्णू हण प्रताप देखता सर्प पळाले.
सज्जनो मायबापो, जशा प्रकारचं मोराला असणारा मोराचा पिसारा असते तशा प्रकारचं बाणाचा वर्षाव रामचंद्र प्रभूवर झालेला होता. आणि गरुड मंत्र असणारा त्या ठिकाणी उच्चार केला म्हणून गरुड आले आणि ते सर्व सर्प असणारे निघून गेले महाराज. त्या गरुडानं खाऊन टाकलं काही सर्पाला, काही सर्प पळून गेले. आणि मग काय होते बोला महाराज.
तत्काळ उठले राम सुमित्र अष्टदश पत्रे वानर, उठवणी करती भुभुकार तेने लंका नगर दणाणिले.
राजा रामचंद्र भगवान की.
भगवान की जय.
सज्जनो माबापो, तत्काळ उठले रामचंद्र भगवान रामचंद्र प्रभू उठले आणि मग सर्व वानर लोक उठले मायबापो. आणि मग गर्जना करू लागले रामाच्या नामाचा, जय जयकार करू लागले, जय घोष करू लागले. अजून काय केले महाराज बोला.
निरभ्र नभी दिशे दिन कर तैसे दे दीप्यमान राम सुमित्र, देव करीती जय जयकार सुमन संभार वर्षती.
सज्जनो मायबापो, ज्याप्रमाणे सूर्य तेजस्वी दिसते तशा प्रकारचा रामचंद्र प्रभूचा लक्क असणारा प्रकाश पडला बरं काय, एवढा असणार त्या ठिकाणी. आणि मग रामाच्या नामाचा जय जयकार करायला ता सुमन संभार वर्षती, देवलोक वरून असणारा फुलांचा वर्षाव करायले, देवाईला तेवढंच पाहिजे आणि ते कार्य असणार करू लागलेले आहेत बोला.
सुग्रीवादी कपी बोलती आजी लंका घालू पालती, कोदंड चढवणी सीतापती अरिपंत लक्षित असे.
सुग्रीव आणि कपी असणारे बोलू लागले वानर लोक, आज लगेच लगे आता लंका पालटी घालून. मालक उठल्यावर त्या ठिकाणी बळ आलं महाराज. आणि सगळे वानर लोक म्हणाले तर चला रे चला म्हणले, लंकेवर जाऊ लंका पालटी घालूता, एवढं बळ आलं महाराज. म्हणून घरातला करता माणूस जर चांगला राहिला तर बाकीच्या लोकांना अतिशय आनंद वाटते, तशा प्रकारची अवस्था असणारी झालेली आहे महाराज बोला.
युद्धकांड रस भरित जेते विरसची अद्भुत, ते कथा ऐकता समस्त शत्रुभय शत्रुक्षय होय पय.
सज्जनो मायबापो, युद्धकांड असणार हे रसभरीत आहे बरं काय. येते वीर सरी अद्भुत, इथे वीर सरी पाहिजे. युद्धकांड म्हणजे असं उगा दमानं सांगल्यानं जमते काय, जमना मायबापो. आणि म्हणून असणार त्या ठिकाणी ते कथा ऐकता समस्त शत्रुक्षय होय म्हणाले. जर शत्रू असले तर आमचे नाहीसे होतात, पण हे कथा ऐकल्यावर होतात. आणि म्हणून असणार हे युद्धकांड तुम्ही आम्ही असणार पूर्ण भावानं ऐकावं महाराज. या पुजारी साहेब.
ब्रह्मानंदा श्री रघुवीरा दशमुखांतका समरधिरा, भक्तपाळका श्रीधर वरदा निर्विकारा भंगा.
सज्जनो मायबापो, ब्रह्मानंद असणारा तो श्री श्री रघुवीर असणारा भगवान परमात्मा, दस मुख अंतका, 10 तोंडाच्या रावणाचा अंत करणारा, समरधीरा भक्ताचं पालन करणारा, श्रीधर वरदा श्रीधराला वरदान देणारा आणि निर्विकार असणारा, अभंग अक्षय, याचा भंग नाही, अक्षय असणारी अशी ती वस्तू, ते म्हणजे भगवान रामचंद्र प्रभू.
आणि त्या रामचंद्र प्रभूला श्रीधर स्वामी अनन्य भावानं शरण जाऊन हा अध्याय असणारा या ठिकाणी संपविलेला आहे महाराज.
स्वस्ति श्री राम विजय ग्रंथ सुंदर समंत वाल्मिक नाटकाधार सदा परिसुत भक्त चतुर 25 अध्याय घोडा.
श्री
राम रामचंद्रार्पणमस्तु.
श्री जगदीश्वरार्पण राजा रामचंद्र भगवान की जय.
नमस्तु.
पवन सूत हनुमान महाराज की जय. श्री संत एकनाथ.